तुम्हीही केस विंचरताना हात वर जात नाही म्हणून अर्धवट केस विंचरणं थांबवलंय का? किंवा हात मागे न्यायला त्रास होतो म्हणून पुढून सहज घालता येईल असे कपडे आपण निवडलेत का? किंवा झोपल्यानंतर एका बाजूला वळताना आपल्या खांद्यामध्ये असह्य वेदना निर्माण होत आहे का? हे सगळं जर आपल्याला वारंवार होत असेल तर हा फक्त साधा ताण नाही किंवा आपल्या वयामुळे होणारा त्रास नाही, तर हे असू शकतं frozen shoulder. आणि हो, बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना हे कळतच नाही की आपल्याला ही समस्या आहे. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की frozen shoulder म्हणजे नेमकं काय आहे, त्याची कारणं काय, आपल्या शरीरामध्ये यामुळे कोणकोणते बदल घडतात, कोणत्या वयोगटामध्ये याचा त्रास होतो आणि यासाठी घरच्या घरी करता येणारे योग, आयुर्वेद आणि आहाराचे सोपे उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ आणि योगा कन्सल्टंट. आपल्या सर्वांचे डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला आपल्या सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे frozen shoulder म्हणजे नेमकं काय? frozen shoulder म्हणजे आपल्या खांद्यांची हालचाल जणू अगदी गोठल्यासारखी होणे. आपण जर आपल्या खांद्याकडे पाहिलं तर आपला खांदा हा तीन हाडांपासून तयार झालेला आहे. एक म्हणजे आपल्या दंडातलं हाड, याला ह्युमरस असं म्हणतात. दुसरं हाड म्हणजे आपल्या पाठीकडचं हाड, त्याला आपण स्कॅप्युला असं म्हणतो. आणि तिसरं हाड म्हणजे क्लॅव्हिकल, जे आपल्याला समोर हे ज्यांची तब्येत कमी आहे किंवा जे शरीराने कृश आहेत तर त्यांचं हे हाड स्पष्टपणे दिसतं. तर ह्या तीन हाडांचा मिळून आपला खांदा तयार झालेला आहे. आता या सगळ्या हाडांच्या एकत्र येण्यामुळे आपला खांद्याच्या भागामध्ये एक सांधा तयार होतो आणि यालाच बॉल अँड सॉकेट जॉईंट असं म्हणतात. आता हा जो काही सांधा तयार होतो या सांध्याच्या भोवती एक कॅप्सूल असते आणि ही कॅप्सूल ऊतींनी म्हणजेच कनेक्टिव्ह टिश्यूंनी बनलेली असते. आता ही कॅप्सूल म्हणजे एक मजबूत आणि लवचिक असं कवच आहे. असं कवच जे आपल्या सांध्याला स्थिरता देतं आणि आपल्या हालचालींसाठी आधार देतं. जेव्हा आपल्याला frozen shoulder ही समस्या निर्माण होते त्यावेळेला हीच कॅप्सूल जाडसर होते, घट्ट होते, त्या कॅप्सूल भोवती सूज येते आणि यामुळे आपल्या खांद्यांचं हलणं खूपच कमी होतं आणि यामध्ये वेदना निर्माण होतात. यालाच वैद्यकीय भाषेमध्ये ॲडेझिव्ह कॅप्सुलायटिस असंही म्हणतात. आता या सगळ्यामध्ये आपल्या सांध्यामध्ये सायनोव्हियल फ्लुइड नावाचं जे काही वंगणाचं काम करणारं फ्लुइड असतं ते पण कमी व्हायला लागतं. त्यामुळे हालचाली करणं आणखीनच कठीण होतं. या frozen shoulder या आजारामध्ये देखील तीन टप्प्यात आपल्या शरीरामध्ये वेगवेगळी लक्षणं निर्माण होत असतात. आता हे तीन टप्पे कोणते ते आपण पाहूयात. तर पहिला टप्पा आहे फ्रीजिंग स्टेज. या स्टेजमध्ये आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपल्या खांद्यामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना निर्माण होतात आणि ह्या वेदना विशेषतः रात्रीच्या वेळेला जास्त वाढतात. तसेच हात उचलताना देखील खूप त्रास होतो, हाताची हालचाल कमी होते. आता ह्या फ्रीजिंग स्टेजचा कालावधी हा सुरुवातीच्या 3 ते 6 महिने इतका असतो. आता दुसरी स्टेज आहे फ्रोझन स्टेज. या स्टेजमध्ये आपल्या ज्या काही वेदना असतात त्या कमी होतात, पण स्टिफनेस हा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतो. दैनंदिन काम करणं, जसं की केस विंचरणं, बटन लावणं किंवा उंचावरून काही वस्तू काढणं, हे सगळं करणं दिवसेंदिवस कठीण होऊ लागतं. आता या स्टेजचा कालावधी देखील 4 ते 6 महिने इतका असतो. आता तिसरी स्टेज आहे थॉमिंग स्टेज. यामध्ये आपल्या हालचाली हळूहळू पूर्ववत व्हायला लागतात, पण सुधारणा अत्यंत संथ गतीने होत असते आणि याचा कालावधी साधारणतः 6 ते 12 महिने इतका असतो. आता आपल्याला पुढचा प्रश्न असा पडतो की मग हे frozen shoulder होण्याची कारणं काय असतील? तर सगळ्यात पहिलं कारण आहे डायबिटीस. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींमध्ये frozen shoulder होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. तसेच थायरॉइडच्या आजारामध्ये देखील frozen shoulder होण्याचा धोका हा जास्त वाढतो. आता तिसरं कारण म्हणजे आपल्या शोल्डरला काही इजा झाली असेल किंवा त्याची काही सर्जरी झाली असेल, त्यामुळे देखील आपल्या हातांच्या हालचाली कम थांबतात आणि त्यामुळे देखील हा त्रास उद्भवतो. आता चौथं कारण म्हणजे हार्मोनल बदलामुळे विशेषतः स्त्रियांमध्ये मेनोपॉजच्या काळामध्ये हा त्रास वाढू शकतो. पुढचं पाचवं कारण कम्प्युटरवर सतत काम करणे, झोपेवर नियंत्रण नसणे किंवा एखाद्या मोठ्या आजारामुळे दीर्घकाळ अंथरुणावर असणे, यामुळे आपल्या हातांची, आपल्या खांद्यांची हालचाल कमी होते आणि यामुळे देखील फ्रोझन शोल्डरचा त्रास आपल्याला होऊ शकतो. बऱ्याचदा काही अज्ञात कारणामुळे देखील फ्रोझन शोल्डरचा त्रास आपल्याला होत असतो, म्हणजे यामध्ये आपल्याला याचे विशिष्ट कारण सापडतच नाही. तर आता पुढचा प्रश्न की कोणत्या वयोगटात ह्या आजाराचा त्रास जास्त प्रमाणामध्ये होतो? तर साधारणतः 40 ते 60 वयोगटातील स्त्री आणि पुरुष यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो. तर आता आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो की frozen shoulder झालेला आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला औषधांचा उपचार कितपर्यंत उपयोगी ठरतो? तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये pain killer, anti inflammatory drugs हे अतिशय उपयुक्त ठरतात. काही वेळा या आजारामध्ये स्टिरॉइडचे इंजेक्शन देखील वापरले जातात, पण हे सगळं फक्त तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपल्याला आराम देतात, मूळ त्रासावर काम करत नाहीत. त्यामुळे योग, आयुर्वेद आणि आहार हाच या आजारावर शाश्वत असा उपाय आहे. तर चला, frozen shoulder या आजारामध्ये कोणते कोणते व्यायाम किंवा एक्सरसाइज आपल्याला उपयोगी ठरतात ते आपण पाहूयात. तर हे एक्सरसाइज पाहताना देखील मी आपल्याला मघाशी जे काही 3 टप्पे समजावून सांगितले आहेत, तर या प्रत्येक टप्प्यानुसार आपण कोणते कोणते एक्सरसाइज करायचे आहेत तर ते आपण सगळं टप्प्याटप्प्याने पाहूयात. पहिलं आहे की फ्रीजिंग स्टेजमध्ये कोणते कोणते व्यायाम आपल्याला करायचे आहेत, तर यातले 3 व्यायाम मी आपल्याला सांगणार आहे. तर या टप्प्यामध्ये आपल्याला अत्यंत सौम्य हालचाली, जिथे आपल्याला वेदना होणार नाहीत अशा पद्धतीच्या हालचाली आपल्याला करायच्या आहेत.
यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं स्ट्रेचिंग करायचं नाहीये, कारण यामध्ये ॲक्टिव्ह इन्फ्लमेशन असतं, म्हणजे सूज असते. त्यामुळे प्रत्येक हालचाल ही आपल्याला सौम्य पद्धतीनेच करायची आहे. तर आपली पहिली एक्झरसाइज आहे पेंड्युलम एक्झरसाइज. तर हे एक्झरसाइज करण्यासाठी आपल्याला एका खुर्चीला धरून उभं राहायचं आहे. तर जो हात न दुखणार आहे त्या हाताच्या साहाय्याने या पद्धतीने खुर्चीला पकडायचं आहे, आधार घ्यायचा आहे आणि सावकाश कमरेतून वाकायचं आहे आणि हा हात लूज सोडायचा आहे. ह्या हाताचा गोलाकार रीतीने आपल्याला हालचाली करायच्या. तर आपण क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं 3 वेळा आपण ही हालचाल करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. सावकाश आपण इथे काउंटिंग करूयात. 1, 2, 3. आता अपोजिट डिरेक्शनने 1, 2, 3. सावकाश रिलॅक्स, थांबायचं आहे, सरळ व्हायचं आहे, हात जागेवर आणायचे दोन्ही पण. तर ही क्रिया करताना आपल्याला 10 वेळा क्लॉकवाईज आणि 10 वेळा अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने करायची आहे. दिवसभरातून ही क्रिया आपल्याला साधारणतः 2 ते 3 वेळा करायची आहे. तर आता पुढची क्रिया आपण करणार आहोत भिंतीवर दाब देणे. यालाच आयसोमेट्रिक एक्सटर्नल रोटेशन असं देखील म्हणतात. तर यासाठी आपल्याला एका भिंतीच्या समोर उभं राहायचंय या पद्धतीने आणि सावकाश आपला हात कोपऱ्यामध्ये वाकवायचा आहे. तर साधारणतः 90 डिग्री कोनापर्यंत आपला हात होईल या पद्धतीने हात वाकून घ्यायचा आहे आणि सावकाश आपल्या हाताच्या तळव्याच्या साहाय्याने आपल्याला पुढे प्रेशर द्यायचंय. आता हे प्रेशर देताना देखील आपल्या क्षमतेच्या 30 ते 40% इतक्या प्रमाणातच आपल्याला हे प्रेशर द्यायचंय आणि 5 सेकंदापर्यंत हे प्रेशर आपल्याला पकडून ठेवायचंय. तर आपण इथे अंक देखील मनातल्या मनात म्हणू शकतो. 1, 2, 3, 4, 5. सावकाश हात जागेवर. तर पुन्हा एकदा आपण हे करून बघूयात. तर भिंतीवर दाब देण्यासाठी सावकाश आपला हात कोपऱ्यातून वाकवत आपल्याला भिंतीवर ठेवायचा आहे. जर हे अंतर जास्त असेल तर थोडंसं अंतर कमी करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हात व्यवस्थित टेकला जाईल. आणि आता आपल्याला इथे प्रेशर द्यायला सुरू करायचं आहे. आपण काउंटिंग करूयात. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. सावकाश आपला हात जागेवर आणायचा आहे. तर भिंतीवर दाब देणं ही क्रिया आपल्याला करताना एका वेळेला 10 ते 15 वेळा इतक्या वेळा करायची आहे. ज्या बाजूला वेदना असतील त्या बाजूने आपण ही क्रिया करणार आहोत. दिवसभरातून ही क्रिया आपण 1 ते 2 वेळा करू शकतो.
तर यामध्ये आपण जी एक्सरसाइज करणार आहोत तिचं नाव आहे फिंगर वॉक. तर यामध्ये आपल्याला बोटाच्या साहाय्याने भिंतीवरती बोटं चालवायची आहे. तर ज्या बाजूला दुखतंय किंवा ज्या बाजूला फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे त्या हाताने आपल्याला सावकाश या पद्धतीने भिंतीसमोर उभे राहायचंय आणि आपल्या बोटाच्या साहाय्याने या प्रकारे बोटं आपण जशी पावलं टाकतो त्या पद्धतीने बोटांना भिंतीवर चालवायचंय. तर या प्रकारे हळूहळू ही बोटं आपल्याला ज्या मर्यादेपर्यंत हात वर नेता येईल त्या मर्यादेपर्यंतच आपल्या हाताला वरती न्यायचं आहे. जर हात वर नेताना आपल्याला वेदना जास्त जाणवल्या तर तिथेच थांबायचं आहे आणि पुन्हा सावकाश हे हातांची बोटं उलट्या दिशेने चालवत पुन्हा खाली आणायची. तर या प्रकारे आपल्याला हा फिंगर वॉक साधारणतः खालून वर आणि वरून खाली हे असं 10 वेळा आपल्याला करायचं आहे. फिंगर वॉक ही क्रिया करताना आपल्याला ही क्रिया दिवसातून कमीत कमी 3 वेळा तरी करायची आहे. तर या पद्धतीने परत एकदा आपण खालून वर या पद्धतीने हा फिंगर वॉक हळूहळू करणार आहोत. तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा इन्फ्लेमेशन जास्त असतं, वेदना जास्त असतात, त्या काळात आपल्याला हे सौम्य गतीचा व्यायाम करायचा आहे. तर या पद्धतीने हळूहळू आपला हात जिथपर्यंत वर जाईल तिथपर्यंतच आपल्याला जायचं आहे आणि जिथे वेदना जाणवतील तिथे सावकाश थांबून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा उलट्या दिशेने आपण खाली यायचं आहे. सावकाश हळूहळू खाली यायचं आहे. तर या पद्धतीने सावकाश आपली क्रिया थांबवायची आहे आणि हात जागेवर आणायचा आहे, रिलॅक्स व्हायचं आहे. आता पुढच्या एक्सरसाइज ज्या आपण करणार आहोत त्या फ्रोझन स्टेजमध्ये जर आपण असू तर या स्टेजसाठी ह्या हालचाली असणार आहे, कारण या स्टेजमध्ये आपल्या शरीरामध्ये स्टिफनेस हा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो. तर यामध्ये आपण जी हालचाल करणार आहोत तिचं नाव आहे क्रॉस बॉडी आर्म स्ट्रेच. तर यासाठी आपण बसलेल्या स्थितीमधून सावकाश ज्या बाजूला आपल्याला फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे किंवा ज्या बाजूचा खांदा आपला दुखतोय तर त्या बाजूचा हात आपल्याला उचलायचा आहे. तर हा हात जर आपल्याला उचलायला त्रास होत असेल तर दुसऱ्या हाताच्या मदतीने आपण सावकाश आपला हात या पद्धतीने पकडून दुसऱ्या खांद्यापर्यंत हा हात असा न्यायचा आहे आणि आता दुसऱ्या हाताने कोपराच्या मागे याला थोडा सपोर्ट द्यायचा आहे आणि सावकाश जास्तीत जास्त आपल्या शरीराच्या बाजूला हा हात ढकलायचा प्रयत्न करायचा आहे. आता हे सगळं करताना आपल्याला वेदना जितक्या सहन होतील त्या मर्यादेपर्यंतच ही क्रिया करायची आहे. जर जास्त वेदना होत असतील तर आपल्याला ज्या भागात किंवा ज्या मर्यादेपर्यंत वेदना होणार नाही त्या मर्यादेपर्यंत हाताला पुन्हा मागे आणायचंय आणि तिथे थांबायचंय. आता एकदा हे स्ट्रेचिंग सुरू केलं की एकदा हाताला मागे आपण इथे थोडंसं ढकललं की 5 सेकंदापर्यंत आपल्याला इथे स्थिर राहायचंय. आपण मनातल्या मनात 5 अंकही म्हणू शकता आणि त्या पद्धतीने स्थिर राहू शकता.
तर सावकाश पुन्हा एकदा हात आपला रिलॅक्स करायचा आहे आणि सावकाश जागेवर आणायचा आहे. तर पुन्हा एकदा आपण ही क्रिया करून बघणार आहोत. तर पुन्हा एकदा सावकाश आपल्याला हा हात खांद्यावर न्यायचा आहे. दुखत असेल तर आपण दुसऱ्या हाताच्या मदतीने हा हात खांद्यावर घेऊन जाणार आहोत आणि तर सावकाश दुसऱ्या हाताने आपण कोपराच्या मागे थोडं ढकलायचंय आणि होल्ड करायचंय, थोडा वेळ पकडून ठेवायचंय, साधारणतः 5 सेकंद. आता ही क्रिया करताना आपल्याला एका वेळेला 10 ते 15 वेळा अशी करायची आहे आणि दिवसभरातून 1 ते 2 वेळा करायची आहे. तर सावकाश आपला हात पुन्हा रिलॅक्स करायचा आहे आणि हात जागेवर आणायचा आहे. तर करायला अतिशय सोपा प्रकार आहे, तर आपण अगदी आरामात ही क्रिया करू शकतो. पुढची क्रिया आहे शोल्डर रोल्स. ही क्रिया करण्यासाठी आपण बसलेल्या स्थितीमधून किंवा उभं राहिलेल्या स्थितीमधून देखील करू शकतो. आता आपण बसून ही क्रिया करताना आपले दोन्ही हात आपल्याला इथे सावकाश गुडघ्यावर किंवा आपल्या मांडीवर ठेवायचे आहेत आणि आपल्या खांद्यांचं आपल्याला इथे रोटेशन करायचंय. तर या पद्धतीने तर आपण 3 वेळा क्लॉकवाईज आणि 3 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असं रोटेशन करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. तर सुरुवातीला क्लॉकवाईज 1 2 3. आता विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज 1 2 3. रिलॅक्स. तर या पद्धतीने 10 वेळा आपण क्लॉकवाईज आणि 10 वेळा अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीनं ही हालचाल करू शकतो. पुढची क्रिया आहे स्कॅप्युलर स्क्वीज, म्हणजेच आपल्या खांद्यांना मागच्या दिशेला जास्तीत जास्त ओढणे. तर यासाठी सावकाश आपले दोन्ही हात या पद्धतीनं मूठ वळल्या स्थितीमध्ये पकडले तरी चालतील आणि हळूहळू हे हात जास्तीत जास्त मागच्या दिशेला खेचायचा प्रयत्न करायचा या पद्धतीनं. 5 सेकंद आपल्याला हे होल्ड करायचंय आणि सावकाश रिलॅक्स करायचंय. तर सावकाश हात पुन्हा या पद्धतीने जागेवर आणायचे. तर पुन्हा एकदा आपण करून बघूयात. सावकाश श्वास घेत जास्तीत जास्त हात मागे ओढायचे. सावकाश जितके जमतील तितके आपल्याला ते मागे ओढायचे. आपल्या मागचे शोल्डरचे दोन्ही जो बाजू आहेत त्या एकत्र यायला हव्यात आणि या पद्धतीनं 5 सेकंद आपण होल्ड करायचंय. 1 2 3 4 5. रिलॅक्स. सावकाश आपले हात पुन्हा आपल्याला जागेवर आणायचे.
तर ही क्रिया आपल्याला साधारणतः 10 वेळा करायची आहे. इथून पुढच्या एक्सरसाइज ह्या थॉबिंग स्टेज म्हणजे आपल्या रोगमुक्तीच्या टप्प्यामध्ये आपण जेव्हा जात असतो तर हा टप्पा जास्तीत जास्त कमी होण्यासाठी, म्हणजे जो टप्पा 6 महिने ते 1 वर्ष किंवा 2 वर्षापर्यंत हा टप्पा लांबू शकतो, हा टप्पा कमी करण्यासाठी आता ह्या पुढच्या एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत. तर या टप्प्यामध्ये आपल्या स्नायूंची ताकद आपल्याला वाढवायची आहे, तसेच आपली हातांची हालचाल पूर्ण मिळवण्यासाठी आपण या एक्सरसाइज करणार आहोत. तर यामधील जी एक्सरसाइज आपण पाहणार आहोत तिचं नाव आहे ओव्हरहेड स्ट्रेच विथ स्टिक. तर यासाठी एखाद्या काठीचा वापर करून आपण ही एक्सरसाइज करू शकतो. तर मी इथे यासाठी एका लाटण्याचा वापर करणार आहे. तर आपल्याला घरामध्ये सहज उपलब्ध होणारं असं हे साधन आहे. तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये या प्रकारे लाटणं पकडायचं आहे आणि आता सावकाश आपल्याला हे हात हळूहळू पुढे सरळ करत सावकाश वरती नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला ज्या मर्यादेपर्यंत हा हात वरती नेता येईल त्या मर्यादेपर्यंत हात जास्तीत जास्त वर न्यायचे आणि हात एकदा वर नेले की सावकाश थोडा वेळ ही स्थिती आपल्याला पकडून ठेवायची आहे. तर कमीत कमी 5 सेकंद ही क्रिया आपल्याला करायची आहे, ही क्रिया होल्ड करायची आहे. सावकाश 1 2 3 4 5 रिलॅक्स. सावकाश हात जागेवर आणायचा या पद्धतीने. सावकाश हात जागेवर आणून आपले हात रिलॅक्स करायचे. तर पुन्हा एकदा आपण एक क्रिया करून बघूयात. सावकाश श्वास घेत आपल्याला आपले हात सावकाश पुढे ताणून घ्यायचे आणि या पद्धतीने सावकाश जास्तीत जास्त हात वर न्यायचा प्रयत्न करायचा आहे. जो हात थोडासा दुखत असतो तर त्या हाताला या लाटण्यामुळे सपोर्ट मिळतो, दुसऱ्या हाताची मदत मिळते आणि जितका जमेल तितका वर ताणायचा प्रयत्न करायचा, स्ट्रेच करायचा आहे. ओके, तर आपल्याला 5 सेकंदापर्यंत हे पकडून ठेवायचं आहे आणि सावकाश रिलॅक्स, सावकाश पुन्हा हात जागेवर आणायचा आहे. सावकाश या पद्धतीने आपला हात हळूहळू खाली आणायचा आहे. कोणत्याही प्रकारची घाई न करता हळूहळू आपल्याला हात जागेवर आणायचा आहे. तर या पद्धतीने आपण लाटण्याचा किंवा एखादी काठी वापरून देखील ही क्रिया करू शकतो. तर ही क्रिया आपल्याला 10 वेळा करायची आहे. आता यामधली पुढची एक्सरसाइज आहे की गरुडासनाप्रमाणे आपल्या हातांची स्थिती करणे, यालाच ईगल आर्म असं देखील म्हणतात. तर यासाठी आपले दोन्ही हात या पद्धतीने आपल्याला समोर आणायचे आहेत. यामध्ये आपल्याला आपल्या एका हाताच्या भोवती आपल्या दुसऱ्या हाताने लपेटायचं आहे. तर डाव्या हाताच्या भोवती मी आता उजव्या हाताने सावकाश लपेटणार आहे. तर सावकाश या पद्धतीने आपला हात या हाताच्या भोवती या प्रकारे लपेटून हाताने नमस्कार स्थिती करायचा प्रयत्न करायचा आहे आणि सावकाश हा हात वरच्या दिशेला न्यायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला ज्या मर्यादेपर्यंत स्ट्रेचिंग किंवा ताण सहन होईल त्या मर्यादेपर्यंत आपल्याला हात वर न्यायचा आहे. तर सावकाश आपल्याला हात जागेवर आणायचा या पद्धतीने सावकाश.
तर या प्रकारे आपण दोन्ही हात जागेवर आणायचे. हीच क्रिया आपण एका बाजूने कशी करायची ते करून बघूयात. आता पुन्हा एकदा मी दोन्ही हात या पद्धतीने समोर घेणार आहे. तर आता आपण उजव्या हाताच्या भोवती डावा हात लपेटणार आहोत. तर या प्रकारे डावा हात सावकाश या हाताच्या भोवती लपेटण्यासाठी आणायचा आहे आणि या हाताला विळखा घालायचा आहे या प्रकारे आणि नमस्कार स्थितीमध्ये आपल्याला हात ठेवायचा आहे. आणि आता सावकाश हा हात जेवढा जमेल त्या मर्यादेपर्यंत वर न्यायचा आहे, तर या पद्धतीने. आणि थोडा वेळ आपल्याला या स्थितीमध्ये स्थिर राहायचं आहे. तर साधारणतः आपल्याला या स्थितीमध्ये 30 सेकंद या वेळेपर्यंत स्थिर राहण्याचा सराव करायचा आहे. तर 30 सेकंदापर्यंत आपल्याला ही स्थिती टिकवायची आहे. तर सावकाश आपला लपेटलेला हात सावकाश आपल्याला काढायचा आहे, आपला हात जागेवर आणायचा आहे आणि रिलॅक्स व्हायचं आहे. तर ही क्रिया आपल्याला दोन्ही बाजूंनी 3-3 वेळा करणं गरजेचं आहे. तर पुढची एक्सरसाइज आहे गोमुखासनाप्रमाणे आपल्या दोन्ही हातांची स्थिती करणे. तर यासाठी आपल्याला आपला एक हात म्हणजे उजवा हात मी आता वरतून या पद्धतीने मागे नेणार आहे आणि आपला डावा हात पुढून मागच्या दिशेने पाठीच्या बाजूने वर नेणार आहे. तर या क्रियेसाठी करताना आपल्या वरच्या हाताची बोटं आणि आपल्या मागच्या हातांची बोटं एकमेकांना स्पर्श करतील या पद्धतीनं आपल्याला ही क्रिया करायची आहे. तर हीच क्रिया आपण मागच्या बाजूने कशी करायची ते एकदा करून बघूयात. तर आसन सोडताना डावा हात जागेवर आणि उजवा हात जागेवर आणूयात. तर आता ही क्रिया आपण मागच्या बाजूने करून बघूया. ही क्रिया करताना आपल्याला आपला एक हात डोक्यावरून मागे या पद्धतीने खाली आणायचा आहे आणि दुसरा हात या प्रकारे मागच्या बाजूने वरती आणायचा आहे. आता ह्या दोन्ही बोटांचा एकमेकांना स्पर्श होईल या पद्धतीने आपल्याला दोन्ही हात असे ठेवायचे. जर आपल्याला ही क्रिया करणं शक्य नसेल तर आपण सावकाश हा हात खाली आणायचा दोन्ही आणि एखाद्या टॉवेल किंवा एखाद्या ओढणीचा वापर करायचा आहे. तर मी इथे एक ओढणी घेणार आहे या पद्धतीने. आता सावकाश वरच्या हातामध्ये या प्रकारे अशी ओढणी पकडून मागच्या हाताने आपल्याला या ओढणीला पकडून हळूहळू हात वरती घेऊन जायचे या प्रकारे आणि आहे त्या स्थितीमध्ये आपल्याला स्थिर राहायचं आहे. तर ज्यांना आपले दोन्ही हात एक जवळ आणता येत नसतील तर त्यांनी या पद्धतीने ओढणी किंवा रुमाल याचा वापर करत गोमुखासनामध्ये या गोमुखासनाप्रमाणे आपले हात करायचे आहेत. तर सावकाश हात जागेवर. गोमुखासनाप्रमाणे हातांची स्थिती करताना आपल्याला दोन्ही बाजूंनी 3-3 वेळा ही क्रिया करायची आहे आणि एका वेळेला 30 सेकंद ते 1 मिनिट या वेळेपर्यंत आपल्याला या स्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. जितका जास्त वेळ आपण यामध्ये स्थिर राहू तितके आपल्या हाताचं, आपल्या खांद्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. हे झाले फ्रोझन शोल्डरसाठी काही महत्त्वाचे एक्सरसाइज.
तर आता आयुर्वेदिक दृष्टिकोनामधून फ्रोझन शोल्डरसाठी काय करता येईल ते पाहूयात. तर फ्रोझन शोल्डरला आयुर्वेदामध्ये अवबाहुक असं म्हणतात. आयुर्वेदानुसार वातप्रकोप हे फ्रोझन शोल्डरचं प्रमुख कारण आहे. त्यामुळे या वातशमनासाठी आपण आपल्या ज्या बाजूला फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे त्या भागावर दररोज कोमट केलेल्या तिळतेलाने मसाज केला तर ते आपल्याला फायद्याचं ठरू शकतं. तसेच या भागावरती गरम पाण्याच्या साहाय्याने आपण जर शेक घेतला तर त्याच्या साहाय्याने देखील आपल्या वेदना किंवा सूज कमी व्हायला नक्कीच मदत होते. आता आहारामध्ये काय घ्यावं ते पाहूयात. आहार घेताना तो सूज कमी करणारा आणि वात कमी करणारा असा आहार घ्यावा. हा आहार गरम, ताजा आणि पचायला हलका असावा. आहारामध्ये प्रामुख्याने दूध आणि हळद एकत्र करून घेणं, तसेच सुक्या खोबऱ्याचा वापर, आलं, लसूण, मेथीचे लाडू यांचं सेवन करावं. तसेच ओवा, जिरे, हिंगयुक्त पचन सुधारणारे पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यावेत. आता आहारामध्ये काय काय टाळावं ते पाहूयात. थंड, सुकं, शिळे पदार्थ, फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ, बिस्किट्स, ब्रेड्स या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर फ्रोझन शोल्डरमध्ये कोणत्या कोणत्या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत तर ते बघूयात. पहिली चूक म्हणजे हालचाल बंद करून पूर्णपणे विश्रांती घेणं आपल्याला टाळायचं आहे. पुढचं म्हणजे वेदना खूप जास्त असूनही जोर जबरदस्तीनं व्यायाम करणं आपल्याला टाळायचं आहे. तसेच उशी जास्त उंच घेऊन झोपणं किंवा सतत एकाच हाताने वजन उचलणं, फक्त पेनकिलरवर विश्वास ठेवणं, तर ह्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. frozen shoulder म्हणजे अशी समस्या की जी फक्त तुमच्या खांद्याचं नव्हे तर तुमच्या जगण्याचं स्वातंत्र्य देखील हिरावून घेत असते. पण योग्य वेळी निदान, थोडं शास्त्र, थोडा संयम आणि थोडा योग याच्या मदतीने आपण यावर सहज मात करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या ओळखीमध्ये कोणाला जर हा त्रास असेल तर आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर देखील करू शकता. आपल्याला या व्यतिरिक्त या आजाराविषयी काही समस्या असतील तर आपण मला कमेंट करून देखील विचारू शकता. आणि हो, आपण अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रोझन शोल्डरसाठी मी जे काही सांगितलेले व्यायाम प्रकार करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.